मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. आणि ए भैया आणि ए भाभी, औकातीत राहायचं.
आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे, माझे वडील हमाल आहे, गरिबी आम्ही पाहिलेली आहे, गरिबीचे दिवस पाहिलेले आहे. आणि भावाकडनं, माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली.
दिवाळी सरली, आपण शेतकऱ्यांनी काळी दिवाळी साजरी केली. आपण अमरावती जिल्ह्यामध्ये राहतो आणि अमरावती जिल्ह्याची संस्कृती, अमरावती जिल्ह्यामध्ये एका विशिष्ट पद्धतीनं या ठिकाणी राजकारण आपण करतो. आत्तापर्यंत करत होतो, पण मागच्या या दहा वर्षांमध्ये काही विचित्र लोक या राजकारणामध्ये आलेले आहेत आणि त्यांनी अमरावतीचं नाव अतिशय खराब केलेलं आहे. एकदम हलकटपणाची वागणूक त्या ठिकाणी ते देतात. मलाही हा अनुभव ह्या दिवाळीच्या दरम्यान आला. हा माझा कार्यकर्ता आहे, मी इथे नव्हती आणि त्यावेळेला एक पाकिट आणले, ते आले पाकिट, हे पाकिट हे पाकिट माझ्या घरी देण्यात आलं आणि असं सांगण्यात आलं की जरा आम्हाला फोटो काढायचा आहे आणि यशोमती ताईंच्या घरी आम्ही किराणाचं पाकिट दिलं. हे हे जे चित्र विचित्र लोक आहे, नवरा कुठे बायको कुठे, कधी सत्तेमध्ये, कधी आमच्या सपोर्टनी, कधी भाजपच्या सपोर्टनी, कधी कोणाच्या सपोर्टनी काय काय राजकारण करत असतात. त्यांना मला ही शंभर रुपयाची साडी पाठवली हलकटासारखी. हे हे पाठवला. हे काय आहे? हा पोहा आहे. हे मुरमुऱ्याचे पाकिट आहेत दोन. हा डब्बा मोठा दिसला पाहिजे म्हणून दोन मुरमुऱ्याचे पाकिट आहे. हा याच्यामध्ये हे सोयाबीन पाठवलं आहे. हे बिस्किट, हे मला असं वाटतं हे शाळांमध्ये जे काही वाटप होतं ना, त्या शाळांमध्ये त्याचं त्याचं हे तेल पण त्याचंच वाटलं जातं. शाळांमध्ये जे काही अन्न वाटप होतं ते आहे. साखरेचा एक पुडा आहे, एक कायचा आहे, हा मिठाचा आहे बहुतेक हा पुडा. हे बेसन आहे, हे हे शेंगदाणे आहे आणि ही कायची तरी डाळ आहे. परत जर असं केलं ना तर तुम्हाला चांगलं उत्तर मिळेल. माझ्या बापदादांनी कधी बारदाना चोरला नाही. मी एक प्रतिष्ठित घरातली मुलगी आहे आणि प्रतिष्ठित घरा व्यक्तीची बायको आहे. मी असे चिल्लर धंदे तुमच्यासारखे कधी करत नाही आणि तुम्ही जर चिल्लर धंदे करत असाल तर त्याचं उत्तर आम्हाला देता येतं. शेतकऱ्यांची दिवाळी काळी गेलेली आहे. अरे हरामखोरांनो, तुम्हाला जर ह्या ह्या प्रकारे तुम्हाला जर आमचा अपमान करायचा असेल तर त्याला काय अर्थ उरतो का? हा, तुम्हाला जर काय किराणा द्यायचा असेल, काय करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या घरी जे त्यांचे पैसे दिलेले नाहीयेत ते द्या ना तुम्ही. हे काय लावलेलं आहे भानगडी? आणि ए भैया आणि ए भाभी, औकातीत राहायचं.
मी काय पहिल्यांदा पडली नाही आणि मी पडली, निवडून आली, नाही निवडून आली, मंत्री झाली, अजून काय झाली तरी माझ्या स्वभावात कधी फरक पडत नाही. मी माझे पक्ष बदलत नाही, मी सरड्यासारखे रंगही बदलत नाही. तुम्ही तुमच्या औकातीत राहा एवढं तुम्हाला बोलते. आणि परत पुन्हा कधी ही अशी भानगड जर केली तुम्ही तर तुम्हाला असं उत्तर देईन ना की मग याद राखा. अमरावती जिल्ह्यामध्ये भाऊसाहेब पंजाबराव देशमुखांचा हा जिल्हा आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचा हा जिल्हा आहे, हा गाडगेबाबांचा जिल्हा आहे. जरा नीटनेटके वागा एवढंच बोलते. या वेळेला फक्त व्हिडिओ बनवला आणि तुमची ही भिकारचोटपणा तुमचा हा उघडकीस आणला आणि परत माझ्या घरी येण्याची भानगड काही तुम्ही पडू नका. आणि माया माणसाले फोटो टाकायचा आहे रे बा, यशोमती ताईच्या घरी किराणा दिला, ह्या जर भानगडी तुम्ही केल्या तर तुम्हाला मग दाखवता येईल मला. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय आमच्या यशोमती ताई, ज्या माझ्या मोठ्या बहिणीसारख्या आहेत, काल मी त्यांचं वक्तव्य ऐकलं की त्यांनी कडाडून त्या किराण्याचा विरोध केला. किराण्याचा एक एक वस्तू त्या ठिकाणी काढून दाखवली, साडी दाखवून काढून दाखवली आणि त्या ठिकाणी त्यांनी हे सांगितलं की मी मोठ्या घरची मुलगी आहे, मी जमीनदार आहे, मी पैसेवाली आहे आणि मला या किराण्याची गरज नाही आहे, कुठल्या साडीची गरज नाही आहे, कुठल्या प्रकारे त्या ठिकाणी फराळाचं शुद्ध घीमधलं जे आम्ही घरी किराणा वापरतो तोच जनतेला देतो, शेतकऱ्याला देतो, शेतमजुराला देतो, अनेक आमच्या बहिणी आहे त्या कुटुंबामध्ये आम्ही देतो, अनेक वर्षापासून देतो. आणि यशोमती ताईला सुद्धा अनेक वर्षापासून त्यांच्या घरी एक फराळाची किट आणि एक किराण्याची किट दरवेळेस पाठवतो की एक भावातर्फे बहिणीला भेट म्हणून, ही आपुलकी म्हणून मी त्यांच्याकडे पाठवतो. कुठेतरी आपली आपुलकी कायम राहिली पाहिजे आणि कुठेतरी आपुलकीचं एक नातं जोपासलं पाहिजे. पण त्याचा जो विरोध केला ताईंनी, ज्या पद्धतीने सांगितलं, ज्या अहंकार अहंकारामध्ये त्यांनी सांगितलं की एका भावानं दिलेली भेट ते मला नको. हां, मी माझ्याबद्दल ते खूप काही बोलल्या की मी बारदाना काम करणाऱ्या एका हमालाचा मुलगा आहे आणि त्या ठिकाणी मला माहीत आहे माझे वडील हमाल आहे, गरिबी आई पाहिलेली आहे, गरिबीचे दिवस पाहिलेले आहे आणि भावाकडनं, माझ्यासारख्या भावाकडनं जेवढं झालं तेवढं मी दिवाळीची भेट एक बहिणीला दिली होती. अनेक बहिणींनी स्वीकारली, अनेक बहिणी ज्या आमच्या आहेत त्या सगळ्या लाखो बहिणींपर्यंत ते पोचली. ती साडी त्यांनी घातली सुद्धा, त्या ठिकाणी त्या साडीचा आदर सन्मान केला, त्या किनाराचा किराण्याचा आदर सन्मान केला, त्या फराळाचा आदर सन्मान केला. पण ताईंनी सांगितलं की मी खूप मोठ्या घरची मुलगी आहे, जमीनदाराची मुलगी आहे, खानदानी आहे. आणि मला तेव्हा हे लक्षात आलं की कुठेतरी मी जरी गरीब भाऊ असलो तरी एक माझं कर्तव्य होतं ते बहिणीप्रती मी निभवलेलं आहे. त्याचा तिने विरोध केलेला आहे, त्याचा मला काही हे नाही आहे. पण हे आजच नाही, अनेक वर्षापासून यशोमतीताई ठाकूरकडे मी किराण्याची थैली अनेकदा त्यांना फराळाचं गिफ्ट अनेकदा दिलेलं आहे, अनेक वर्षापासून सुरू आहे. पण आता अचानक त्यांनी जी भाषा वापरली, मला असं वाटते की आज अमरावती जिल्ह्याचे जे खासदार आहेत त्यांनाही फोन करून त्यांना सुद्धा दिवाळीचं गिफ्ट आम्ही दिलं, अनेक नगरसेवकांना दिलं, अनेक आमदारांना दिलं, पण कोणीही अशा प्रकारे अहंकाराची भाषा वापरली नाही. तर मला ताईला हेच सांगणं आहे, तुमचा भाऊ जरी गरीब असला तरी मला असं वाटते मी माझी ऐपत एवढीच आहे तुम्हाला गिफ्ट द्यायची, याच्यावर मी तुम्हाला देऊ शकत नाही. एक बहीण म्हणून तुम्ही स्वीकारायला पाहिजे होतं आणि त्यासाठी माझं अभिनंदन करायला पाहिजे. पण माझा द्वेष केला तरी माझी मला काही ते चिंता नाही आहे. एक बहीण म्हणून नेहमी एक भाऊ म्हणून मी आपल्यासोबत आहे.